नमस्कार, आईची रेसिपी मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मेथीचे हे भाजीचे कसुरी मेथी कशी बनवायची ती मी सांगणार आहे. तर इथं मी 2 पेंड्या मेथी ज्या मी निवडून घेतल्यात, आता हे धुवून घ्यायचं. आता हे भाजी तुम्ही धुवून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्याच्यातली माती सगळी निघेल. तर ही एका पातेल्यात मी काढून घेतले. हे सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या आणि परत एकदा पाण्यात, दुसऱ्या पाण्यात परत धुवून घ्या. एवढं घाण पाणी निघालं, याच्यात माती सगळी आली आहे. आणि ही मी एका ह्यानी असते त्या चाळणीमध्ये मी काढलंय. आता परत एकदा धुवून घेते. हे बघा, आता मी परत दुसऱ्यांदा धुतलंय, तर आता पाणी स्वच्छच आहे, म्हणजे ह्याच्यातली सगळी माती निघून घेतली. आता हे आपण चाळणीत काढून घेऊया. हे बघा, जरासं दाबून घ्यायचं आणि चाळणीत काढून घ्यायचं आणि मग परत 15 मिनिटासाठी चाळणीतच ठेवायचं आणि मग पुढे सांगते तसं तुम्ही करा. आता कागद मी घेतले, त्याच्यामध्ये हे आपले मेथी धुवून आपण घेतलेले आणि 15 मिनिटासाठी हे पाणी काढायसाठी ठेवलेलं चाळणीत. आता हे आपण काय करायचं, कागद घ्यायचा आणि रूम टेम्परेचरमध्ये जे तुमचा फॅन चालूच असतोय त्याच्या खाली आपलं हे कागदावर पसरून वाळत घालायचे, उन्हात वाळत घालायचे नाही. अशा पद्धतीने वाळत घाला आणि मग आता मी उद्या सांगते किती हे वाळले जातात. तर ही मेथीची भाजी आपण काल कागदावर वाळत घातलेली, तर काल पहिला दिवस होता आणि आज आपण हे बघायला लागलोय. तर अशा पद्धतीने ही अजून ह्याच्यात नरमपणा आहे, बरोबर. तर मी अशी 2 ताटात ही भिजत टाकले, थोडे थोडे हे कडक कडक झालं आहे, बाकीचे व्हायचे बघ. तर आता उद्या बघू, आज हा दुसरा दिवस, आता उद्या आपण बघूया कसं होते ते. तर ही मेथीचं आवाज यायला लागला आहे, आज तिसरा दिवस आहे. तर अशा प्रकारे हा झाला आहे, अजून जरासं उद्या बघूया. तर आज चौथा दिवस आहे, तर अशा प्रकारे ह्याची पावडर व्हायला लागले. तर आता आपण ह्याची पावडर करायला घेऊया. असं हे आपण चोळलं की चुरा होतोय, तर पावडर करून घेऊया.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कसुरी मेथी मिक्स करून घेते आणि त्याची पावडर बनवून घेऊया. आता मिक्सर आहे ना, असं बंद चालू बंद चालू करत करायचं आहे. आता बघूया पावडर झाली का. हे बघा, अशा प्रकारे पावडर झाली आहे. आता ती आपण चाळून घ्यायची. तर हे अशा प्रकारे आपण चाळणीने चाळून घेऊया. तर हे अशा प्रकारे पावडर होते, हे सगळी आपण चाळून घेऊया. तर अशा प्रकारे आपली मेथीची पावडर, मेथीच्या भाजीची पावडर तयार झाली आहे. तर तुम्ही अशी मेथीची पावडर, मेथीच्या भाजीची पावडर करून घ्या. हिवाळ्यामध्ये खूप भाजी स्वस्त मिळते, त्यामुळे 3-4 पेंड्या आपण घेऊन ही मेथीची पावडर बनवल्याने वर्षभर आपल्याला याचा उपयोग होतो. आणि एवढा जरासा चुरा आहे तो तुम्ही भाजी आमटीमध्ये कसुरी मेथी ह्या नावाने हिला हे संबोधतो, तर हिला कसुरी मेथी म्हणून तुम्ही वापरू शकताय. आणि ही पावडर आहे, तर एवढी वर्षभर तुम्हाला कामास येईल. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.